रे बा विठ्ठला तू ये रे बा विठ्ठला. काय करायचं त्या जबाबदारी? दळण कांडण करताना सुद्धा मुखामध्ये काय होतं? त्या पांडुरंग परमात्म्याचंच नाव होतं. वेगळं काही आठवलं का? नाही. आणि म्हणून त्या सर्व संतांनी सांगितले भाविक हो की देवाची भक्ती, देवाचं नावच एक असं आहे जे तुम्हाला हा संसार रूपी भवसागर तारून घेऊन जाऊ शकतो. आणि हे आज नाही सांगितलेलं हो, साडेसातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वर माऊली सांगून गेल्या की संसारात राहूनच तुम्ही उत्तम प्रकारचा परमार्थ करू शकता, देवाला मिळवू शकता. पण आम्हाला काय वाटतं माहितीये, ज्या ज्या संतांनी भक्ती करायला सांगितली आहे त्यांनी संसार सोडलेला आहे म्हणून त्या देवपदाला पोहोचले. सोडला होता का संसार? नामदेव महाराज होता ना संसार, तुकाराम महाराज नव्हता का संसार? होता ना. अहो, त्या तुकाराम महाराजांच्या संसाराची अवस्था काय होती? घरामध्ये चार वेळेला खायला अन्न सुद्धा नव्हतं. देवाची भक्ती सोडली का? देवाचं नाव घेणं सोडलं का? नाही ना सोडलं. आणि आज आम्ही चार आरत्यांना काय आलो आणि आमची एखादी अडचण जर गुरु माऊलींनी सोडलं नाही, आम्ही पाचव्या आरतीला यायचंच बंद करतो. का? माऊलींनी माझं ऐकलंच नाही ना, म्हणून आम्ही आरतीला आलो नाही. अरे तुकाराम महाराजांना आठवा, आयुष्य गरिबीत काढलं पण कधीच देवाकडे मागणं मागितलं नाही भाविक हो, कधीच देवाला संसाराची अवस्था सांगितली नाही. आणि त्यांनी तुकाराम महाराजाकडे मागितलं काय? त्या भक्तीच्या जोरावर त्या तुकाराम महाराजांनी देवाकडे मागणं काय मागितलं? न लगे मुक्ती धन संपदा, संत संग देगा सदा. देवा मला मुक्ती नको, धन नको, माझ्या संसारामध्ये पैसा तर अजिबात नको. मग जर तू काही देणारच असशील तर काय दे, मला संतांचा सहवास मिळू दे, संत संग मिळू दे. आणि बघा आज आपण सगळेजण किती भाग्यवान आहोत की न मागता आपल्या गावामध्ये आज संत संघ सुरू झालेला आहे. एवढं पुण्य साठवणारे आपल्यासारखे आपणच. कारण संतांचा सहवास सहज नाही मिळत भाविको. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. आणि खरंच तुमच्या गावावर त्या गुरु माऊलींची कृपा झाली आणि म्हणून आज तुमच्या गावामध्ये सतरा आरत्या पूर्ण होऊन आज संत संघाचा उद्घाटन सोहळा आहे. नाहीतर काही गावांमध्ये कितीही आरत्यांसाठी प्रयत्न करा, लवकर संत संघ चालू होत नाही. का? कारण अध्यात्मात माणूस तीन मार्गाने येतो. सगळ्यात पहिला मार्ग आहे ज्यावेळेला माणूस आजाराने त्रस्त होतो, नाना प्रकारचे गोळ्या औषधं करतो, डॉक्टर करतो आणि डॉक्टर सांगतात ना आता आमच्या हातात काहीच नाही, आता सगळं देवाच्या हातात. मग माणूस काय करतो, दवाखाना बंद करतो आणि देवाचे पाय धरायला येतो. तो पहिला मार्ग. दुसरा मार्ग आहे ज्यावेळेला माणसाच्या हातनं पाप जास्तीत जास्त होतात त्यावेळेला त्या पापाचा संहार करण्यासाठी देव माणसाला अध्यात्मात आणतो, हा दुसरा मार्ग. आणि तिसरा आणि शेवटचा मार्ग, मागच्या जन्मीच आमचं काहीतरी पुण्यकर्म असतं आणि म्हणून माणूस अध्यात्मात येतो. आणि या तिन्ही मार्गापैकीच कोणत्या तरी एका मार्गाने आज आपण सगळेजण गुरुमाऊलींच्या चरणावरती आलेले, बरोबर आहे ना? काहीतरी आमच्या संसाराचं घोंगडं अडकलं आणि आम्हाला कोणीतरी सांगितलं या महाराजांकडे गेलो ना ही अडचण सुटणार, आणि म्हणून आम्ही आरतीला यायला लागलो. वाईट झालं का? आरतीला येणाऱ्यांचं वाईट झालं का? नाही ना. होतं त्यापेक्षा पन्नास टक्के नाही शंभर टक्के माझ्या गुरुमाऊलीने त्यांच्या संसारात सुख आणि समाधान दिलेलंच आहे. दिलंय ना, अनुभव घेतलाय का? संतांच्या वाणीमध्ये ती ताकद आहे भाविक हो. आणि त्या संतांचा संत संघ आपल्या गावामध्ये सुरू झालेला आहे. आणि बघा त्या संत संघाला आपल्याला यायचंय. तुम्ही सगळे म्हणाल काही आरती होती ती काय वाईट होती, मग संत संघाला काय महत्व, संत संघाला का आलं पाहिजे, संत संघ म्हणजे नक्की काय? बघा माणसाच्या जीवनामध्ये माणूस कोणाच्या सहवासात राहतो त्याचा परिणाम त्याच्या जीवनावर शंभर टक्के होतो. तुम्ही म्हणाल कसं, एखाद्या भजनकारासोबत आठ दिवस राहणार, मग काय वाटतं माहितीये, त्याच्यासारखं टाळ तरी वाजवता आला पाहिजे. अरे नाही टाळ तर तोंडातून एखादा शब्द तरी त्यांच्यासारखं म्हणता आला पाहिजे. एखाद्या कीर्तनकारासोबत आठ दिवस राहा, मग वाटतं त्या कीर्तनकारासारखं किमान आपल्याला दोन शब्द तरी बोलता आले पाहिजे, वाटतं ना. आठ दिवस ज्याच्या सहवासात राहू ना त्याच्या. पण आठ दिवस एखाद्या डॉक्टरच्या सहवासात राहा, मग काय वाटतं माहितीये माणसाला, रोज गावातला एक तरी माणूस आजारी पडावा आणि माझ्या दवाखान्यात यावा का, माझा दवाखाना चालला पाहिजे ना, बरोबर आहे ना. एखाद्या वकिलाच्या सहवासात राहा, मग काय वाटेल माहितीये, अरे गावात एखाद्या तरी घरात भांडण व्हावं आणि त्याची केस माझ्याकडे यावी का, माझी वकिली टिकली पाहिजे ना. फरक सहवासाचा आहे. आम्ही कोणाच्या सहवासात राहतो, कोणाच्या संगतीत राहतो, त्याचा परिणाम आमच्या विचारांवर होतो. एखाद्या आमच्या जेंट्स गुरुबंधूपैकी कोणाचा एल I C agent असणारा मित्र आहे का? L I C agent scheme सगळ्यांना माहिती असेल, जीवन के साथ भी जीवन के बाद भी. तो एल I C agent असतो ना, किती जणांनी त्याचं म्हणणं ऐकलेलं आजपर्यंत. तो माणूस बघा काय करतो, जगण्याचे फायदे नाही सांगत तो, मरणानंतरचे फायदे सांगतो. सांगतो ना, अनुभव घेतलाय सगळ्यांनी. तो काय म्हणतो, असा अपघात झाला तुम्हाला पाच लाख मिळतील, तसा मृत्यू आला तुम्हाला दहा लाख मिळतील, जळून मेला तुम्हाला वीस लाख मिळेल. आठ दिवस फक्त त्याच्या सोबत राहा. आणि मग माणूस काय विचार करतो माहितीये, अरे हा एल I C agent वाला जगण्याचे फायदे नाही सांगत, मरणानंतरचे फायदे सांगते, मग जगून उपयोग काय, मेलेलं काय वाईट आहे.
फरक कशाचा आहे? संगतीचा. आणि म्हणून भाविक हो, आपण कोणाच्या संगतीत राहतो ती संगत आपल्या जीवनावर शंभर टक्के परिणाम करते. आणि म्हणून समर्थांनी दासबोधामध्ये सांगितले, सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा ना आवडो. जर राहणारच असाल तर चांगल्यांच्या संगतीत राहा, ऐकणारच असाल चांगलं ऐका, बोलणारच असाल चांगलं बोला. म्हणून तो गुरुमाऊलींनी आपल्या शिकवणीमध्ये सांगितलंय ना, बोलणार असाल विनम्र बोला, जाणार असाल सद्गुरूंना शरण जा, पिणार असाल ज्ञानामृती अमृत प्या. का सांगितलंय? कारण बघा, विनम्र जर बोललं, बोलण्यामध्ये नम्रता असेल, गोडवा असेल, जग जिंकू शकतो. ती मराठीतली म्हण ना, बोलणाऱ्याची माती विकते. का विकते ती? उगाच नाही ना विकत, त्याच्या गोड बोलल्याने विकली जाते, बरोबर ना? तेच गुरु माऊलींनी सांगितले. कारण शब्द असे आहेत की जे काय करतात, एक वेळेला मारलेले वन बुजू शकतात, पण बोललेले बुजतात का? नाही ना. आणि म्हणून आपल्या हिंदू धर्मामध्ये मराठी म्हणी ज्या काढलेल्या आहेत ना पहिल्या लोकांनी, त्या उगाच नाही, खूप विचार करून त्या म्हणी आपल्या या धर्मामध्ये आलेल्या आहेत. पण आपण कधी त्या गोष्टींचा विचार करत नाही. आपण फक्त विज्ञान विज्ञान विज्ञान. आजच्या विज्ञान युगामध्ये आपण जगणारी माणसं आहोत ना. आणि म्हणून तर गुरुमाऊलींनी या कलियुगाचा सार काढून सांगितलंय की विज्ञान युगातच आपल्याला जगायचंय, पण अध्यात्म सोडायचं नाहीये. हा अध्यात्माचा वारसा आपल्याला पुढे घेऊन चालायचंय ना. मग जीवनात त्रिसूत्री वापरा. मग कोणती त्रिसूत्री वापरायची आहे? डोळे विज्ञानवादी ठेवा. तुम्ही म्हणाल कसं ताई, डिजिटल युग चालू आहे. बघा, अमेरिकेमध्ये माणसासारखा माणूस म्हणजे रोबोट तयार झाला. झाला ना हो? किती जणांना माहितीये? काही मावशांना माहिती नसतील, पण इकडे बसलेल्या सगळ्यांना माहितीये, रोबोट तयार झाला. अगदी तो माणसांसारखी सगळी कामे करतो, बरोबर ना? चहा आणून दे म्हणलं चहा देतो, भांडी घास म्हणलं भांडी घासतो. आता बसलेल्या बायका म्हणतील त्याला आपल्या गावात बोलवा, येत नाही तो. भांडी घासायला कपडे धुवायला येणार नाही. पण सांगा, त्या विज्ञानाने जरी माणसासारखा माणूस बनवला असला तरी त्या माणसामध्ये त्या विज्ञानाने मन निर्माण केलंय का? आहे त्याला मन? मन नाहीये. हे मन देणार एकच शास्त्र आहे, ते आहे अध्यात्म. आणि म्हणून गुरुमाऊलींनी सांगितलंय, डोळे विज्ञानवादी ठेवा, बुद्धी व्यवहारवादी ठेवा, पण आपलं मन हे कायम अध्यात्मवादी ठेवा. आणि मग बघा आपलं जीवन किती सुंदर. या त्रिसूत्रीने जर आपण आपलं जीवन जगलो तर कधीच आपल्या जीवनामध्ये दुःख येणार नाही भाविक हो. या दुःखाचं महत्वाचं कारण तेच आहे, अपेक्षा. आपल्या ज्या अपेक्षा आहेत ना एकमेकांकडनं, त्या अपेक्षाच ठेवू नका, जीवनात कधीच दुःख येणार नाही. ती मला अशी म्हणली असती तर, विचारच करू नको ना बाई, ती अशी म्हणली तर म्हणणारच नाही. ही अपेक्षाच नसेल तर दुःख वाटणार नाही. आणि तेच गुरु माऊलींनी सांगितलं, देवाकडनं आमच्या अपेक्षा आहेत ना. देवाला सहा नारळाचं तोरण वाहिलंय, देवाने माझं पोरग पास केलं पाहिजे ना, अपेक्षा ठेवू नका. अरे पोराने वर्षभर अभ्यासच केला नसेल तर पाच नारळाचं तोरण देऊन देव खुश होणार आहे का? होणार नाही. कारण बघा, ज्या देवाने तुम्हाला मला निर्माण केलंय, आपला बाप, आपली आई, आपलं सगळं तेच आहे ना, तो देवच आहे. इथं बसलेल्या सगळ्या आयांना माहिती असतं, कोणी किती शेजारच्यांनी म्हणू दे ताई तुमचा मुलगा खूप हुशार आहे, पण ते पोरग किती गुणाचं असतं हे त्याच्या आईलाच माहिती असतं, बरोबर ना? कोणी किती सांगितलं तर त्या आईला माहिती माझ्या पोरामध्ये कोणते अवगुण आहेत आणि कोणते गुण आहेत. तसं त्या परमेश्वराला सुद्धा माहिती आहे, ज्या मनुष्याला मी निर्माण केलं तो मनुष्य किती स्वार्थी आहे. आहे ना स्वार्थी? आजही आम्ही बसलोय पण आमचा स्वार्थच आहे इथे. काय काहीतरी चांगलं ऐकायला मिळणार आहे, काहीतरी आम्हाला इथे मिळणार आहे म्हणून आम्ही आलोय, सुख मिळणार आहे, समाधान मिळणार आहे म्हणून पावसात भिजलोय तरीही बसलोय. का माहिती आहे या पुण्याचा ठेवा आमचा वाढणार आहे, पुण्याचा साठा वाढणार आहे म्हणून तासभर पावसात भिजतोय, बरोबर ना? आणि म्हणून गुरु माऊलींनी सांगितले भाविक हो की जीवनामध्ये हा नरदेह एकदाच मिळतो, हा जन्म नाही पुन्हा. हा मिळालेला जन्म कशासाठी आहे? हा जन्म आहे भक्ती करण्याचा, हा जन्म आहे मुक्ती मिळवण्याचा, हा जन्म नाही पुन्हा. अरे त्या देवाने हा सुंदर नरदेह दिलाय, तो कशासाठी दिलाय? तर त्या भगवंताची प्राप्ती करून देण्यासाठी मिळवलेला आहे, त्यासाठी दिलेला आहे. आणि म्हणून बघा त्या देवाने काय केलंय, आईच्या गर्भामध्ये ज्या वेळेला जीव होता, सगळ्या बसलेल्या माता भगिनी, आणि मला वाटतं सरकारने पन्नास टक्के आरक्षण दिले, पण अध्यात्मामध्ये आमच्या सगळ्या महिला भगिनींना शंभर टक्के आरक्षण घोषित केलं पाहिजे. कशासाठी? कशासाठी? घरातली कामं धामं सगळं बघून इथं उपस्थिती सगळ्यात जास्त कोणाची आहे? महिलांची. इथेच नाही कुठेही जा. का? कारण महिलांना आदिशक्तीचं रूप मानले ना भाविक हो केले हो महिलांसाठी. माझ्या लेकी सगळीकडे कर्तृत्व दिसलं पाहिजे ना माझ्या लेकींचं, म्हणून गुरु माऊलींनी या महिलांसाठी एक वेगळं व्यासपीठ करून दिलं महिला सेना नावाचं, की जिथे माझ्या महिलाच्या कलांना वा वाव मिळाला पाहिजे, माझ्या महिला पुढे आल्या पाहिजे, बरोबर ना? आणि म्हणून या सुंदर नरदेहामध्ये जर देवाने आपल्याला घातलंय ना भाविक हो, हा नरदेह असा तसा वाया घालू नका. आईच्या गर्भामध्ये ज्यावेळेला जीव जन्मला त्यावेळेला बघा त्या देवाने पायाच्या नखापासून त्या डोक्याच्या केसापर्यंत सगळे अवयव त्या जीवाला दिलेत. दिलेत ना? सगळ्या माता भगिनी बसलेल्या आहेत तिथं, सगळ्यांनी एका एका दोन दोन बाळाला, चार चार बाळांना जन्म दिलेला आहे. आणि म्हणून सातव्या महिन्यामध्ये, नवव्या महिन्यामध्ये समजतं विज्ञानाला बाळाच्या हृदयाला होले, बाळाची किडनी डॅमेज झालेली आहे. का? कारण सातव्या महिन्यामध्ये त्या भगवंताने काय केलेलं असतं, तो नरदेह परिपूर्ण केलेला असतो, बरोबर ना? आणि मग त्या भगवंताने सगळे अवयव आईच्या गर्भात दिलेत, पण एक अवयव त्या जीवाला आईच्या गर्भात दिलेला नाही. किती माता भगिनींनी विचार केला, कोणता अवयव दिलेला नसेल? आता पार आमची नातरुंड आली तरी सुद्धा आम्हाला माहितीच नाही, कारण आम्ही कधी विचारच केला नाही ना त्या देवाने हा सुंदर शरीर आम्हाला दिलं कशासाठी दिलंय ना ताई, कशाला? खा प्या मजा करा, लग्न करा, दोन चार पोरं जन्माला घाला, त्यांच्यासाठी चार बंगले कमवा, चार गाड्या पुढे ठेवा आणि मरून जा, बस याच्यासाठी, बरोबर ना? यासाठी दिलाय का? नाही. जन्म आली एक काही करावे सार्थक, ऐसे न करता निरर्थक जन्मभूमी भार होय. अरे हा सुंदर नरदेह देत असताना त्या भगवंताला माहिती होता हा माणूस किती स्वार्थी आहे. आणि म्हणून बघा आईच्या गर्भामध्ये सगळे अवयव दिलेत, पण त्या जीवाला दात दिलेत का? आहेत का आईच्या गर्भात बाळाला दात? मावशांना आहेत का तुमच्या नांदेडच्या भागात? पुण्याच्या भागात नाहीये. तुमच्याकडे काही एक्स्ट्रा टेक्नॉलॉजी वगैरे नाही ना? का नाही येत मग? केलाय कधी विचार? जर पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत सगळे अवयव भगवंतांनी दिले, मग दातच का दिले नाही? कारण त्या भगवंताला माहितीये हा जीव एवढा स्वार्थी आहे की जर त्या जीवाला आईच्या गर्भात दात दिले असते ना, आणि जर त्या आईच्या गर्भामध्ये त्या बाळाला खायला प्यायला कमी पडलं असतं ना, तर त्या बाळाने काय केलं असतं माहितीये? आईचं उदर फाडून खायला सुद्धा कमी केलं नसतं. आणि म्हणून देवाने आईच्या गर्भात त्या बाळाला दात दिले. एवढा स्वार्थी प्राणी मनुष्य भाविको. आणि म्हणून हा सुंदर नरदेह ज्या भगवंताने दिलेला आहे तो कशासाठी दिलाय? तर त्या भगवंताची भक्ती करून मोक्षापर्यंत जाण्यासाठी. आणि म्हणून या संत संघाच्या निमित्ताने आपल्याला सगळ्यांनाच मोक्षापर्यंत जायचंय ना. तुम्हाला वाटेल मोक्ष मिळवण्यासाठी मरायची गरज आहे, मरायची गरज नाही. मोक्ष जिवंतपणे मिळवू शकतो. कोणी मिळवला? जनाबाई, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली, नामदेव महाराज, शिर्डीचे साईबाबा, शेगावचे गजानन महाराज, असे कितीतरी संत आहेत भाविक हो, ज्यांनी जिवंतपणे मोक्ष मिळवला, ज्यांनी जिवंतपणे मुक्ती मिळवली. अहो एवढंच कशाला, आपले स्वतःचे गुरुमाऊलीच आपल्या डोळ्यासमोरच चालतं बोलतं उदाहरण. फक्त शरीराने संसार करतायत, पण मन कुठे आहे? रात्रंदिवस माझ्या प्रत्येक लेकराच्या संसारामध्ये किती दुःख आहे, ते दुःख कसं दूर होईल हे दूर करण्यासाठी रात्रंदिवस गुरुमाऊली काय करतायत आज? प्रत्येक पीठावर चार चार दिवसाचा समस्या मार्गदर्शनाचा कार्यक्रम. का? माझ्या लेकरांच्या संसारात कुठं दुःख राहायला नको, माझं कोणतं लेकरू संसारात दुःखी व्हायला नको, म्हणून ती आई तळमळ करते ना. आणि म्हणून गुरुमाऊलींनी सांगितलंय की मी प्रत्यक्ष सगळ्यांपर्यंत पोहोचू शकत नाही ना, मग तुमच्या माझ्यासारख्याला हे काम करायचंय, गुरुमाऊलींचं स्वप्न पूर्ण करायचंय. कोणतं स्वप्न आहे गुरुमाऊलींचं? घर तिथं नरेंद्र आणि गाव तिथं संत संघ. हे गुरुमाऊलींचं स्वप्न आपल्याला सगळ्यांना पूर्ण करायचंय भाविक हो. आणि म्हणून आज तुमच्या गावामधला हा संत संघ. बघा आजच्या ह्या संत संघाचं महत्व, जीवनामध्ये संगत किती महत्वाची आहे मी सांगितलं. ज्यांच्या संगतीमध्ये राहू त्याचा परिणाम आपल्यावर होतो. आणि एक दिवशी असाच प्रश्न नारद मुनींना पडला. नारद मुनींनी विचार केला, भगवान विष्णूकडे गेले आणि म्हणाले, देवा अरे संत संघाचा असा नक्की काय फायदा आहे की पृथ्वी तलावर जो तो म्हणतो मला संत संघ मिळाला पाहिजे, संत संघ मिळाला पाहिजे, असा या संत संघाचं काय महत्व आहे? भगवान विष्णूंनी सांगितलं, म्हणाले मृत्यू लोकात जा, म्हणजे पृथ्वीवरती, आणि तिथं नुकतंच एक किडा जन्मलेला आहे, त्या किड्याला जाऊन विचार संत संघाचं महत्व काय. नारद मुनी म्हणाले, देवा किडा माझ्याशी बोलणार आहे का? भगवान विष्णू म्हणाले, सांगितलं तेवढंच कर. नारद मुनी मृत्यू लोकात आले, जन्मलेला किडा होता नुकताच, त्याच्या जवळ गेले आणि त्या किड्याला विचारलं, म्हणाले संत संघाचं महत्व काय? आणि ऐकल्याबरोबर तो नुकताच जन्मलेला किडा तिथंच मरण पावला. आता त्या नारद मुनींना विचार पडला, अरे मी तर काही विचारायच्या आत माझं उत्तरही दिलं नाही आणि किडा इथंच मेला. आणि म्हणून नारद मुनी तिथून निघाले, परत भगवान विष्णूकडे गेले. भगवान विष्णूंना विचारलं, देवा तो किडा तर मरून पडला, तुम्ही सांगा ना संत संघाचं महत्व काय? भगवान विष्णूंनी सांगितलं, जा नुकतंच एक चिमणीला पिल्लू झालेलं आहे, त्या चिमणीच्या पिल्लाला विचार संत संघाचं महत्व काय. म्हणाले, चिमणीचं पिल्लू माझ्याशी बोलेल? भगवान विष्णू म्हणले, शंभर टक्के बोलणार. परत खाली आले, जन्मलेल्या त्या चिमणीच्या पिल्लाजवळ गेले आणि विचारलं, म्हणलं चिवताई संत संघाचं महत्व काय? हे ऐकल्याबरोबर नुकतंच जन्मलेलं चिमणीचं पिल्लू सुद्धा काय झालं भाविक हो, तिथंच मरून पडलं. आता नारद मुनींना विचार पडला, आपल्या हातनं पाप घडतंय, दोन जीवाची हत्या आपल्याकडनं झाली. आपल्याला वाटतंय का ही हत्या आहे? आपल्याला फक्त माणसाचा जीव गेल्यावर हत्या वाटते. जो जी जी वस्तू सजीव आहे जिच्याकडनं आपला अंत झाला ते आपल्याकडनं झालेले हत्याच आहे. मग ती मुंगी असू दे, तो मच्छर असू दे, नाही तर ते एक छोटस चिलट असू दे, जर त्याच्याकडनं आपलं आपल्याकडनं त्याचा मृत्यू झाला तर ते आपल्या हातनं झालेलं पापच आहे. म्हणून आणि ते भगवान नारद मुनींना विचार पडला की माझ्या हातनं दोन जीवाची हत्या झाली, हे पाप माझ्या माथी लागणार. तसेच उठले, भगवान विष्णूकडे गेले, देवा हो माझ्या हातनं दोन जीवाची हत्या झाली, फक्त संत संघाचं महत्व सांगायचं, तुम्ही सांगा ना. देव म्हणले, हे बघ आता तुला शेवटचा एकदा सांगतो, नुकतंच एका गाईला वासरू जन्मलेलं आहे, त्या गाईच्या वासराला जाऊन विचार संत संघाचं महत्व काय.
नारद मुनी म्हणाले, देवा ते वासरू सुद्धा मेलं तर तिसऱ्या हत्येचं पातक मला लागणार. भगवान विष्णू म्हणले, नाही लागणार, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. आणि ज्याच्या पाठीशी देव उभा आहे त्याला काही काळजी करायची गरज आहे का? नाही. आणि तसे भगवान नारद मुनी परत मृत्यू लोकात गेले आणि त्या नुकत्याच जन्मलेल्या वासराला विचारलं, संत संघाचं महत्व काय? आणि जन्मलेलं वासरू सुद्धा भाविक हो तिथंच मरून पडलं. आता मात्र नारद मुनींना प्रश्न पडला, गोहत्येचं पातक लागलं आणि या पातकासारखं दुसरं कोणतंच मोठं पाप नाही. म्हणून मनामध्ये घालमेल सुरू झाली. भगवान विष्णूकडे गेले, देवा आज माझ्या हातनं गोहत्या झाली, सगळ्यात मोठं पातक झालेलं आहे. अहो मला फक्त संत संघाचं महत्व विचारायचं होतं आणि ते सांगण्यासाठी तुम्ही माझ्याकडनं तीन जीवाची हत्या करून घेतली. भगवान विष्णूंनी सांगितलं, अरे संत संघाचं महत्व ऐकायचंय ना? म्हणले जा, नुकताच पृथ्वी तलावर एका राजकुमाराच्या पोटी एक सुंदर असा पुत्र जन्मलेला आहे, त्याला जाऊन विचार संत संघाचं महत्व काय. नारद मुनींनी हात जोडले आणि म्हणले, देवा आता तीन हत्या झाल्या, त्यांच्या मागे पुढे विचारणार कोणीच नव्हतं, पण मी विचारायला गेलो आणि त्या राजाला समजलं माझ्यामुळे त्याचा मुलगा मेला, तर तो मला जिवंत सोडेल का? त्यामुळे मी नाही जाणार, तुम्हीच सांगा ना संत संघाचं महत्व काय. भगवान विष्णूंनी सांगितलं, ही शेवटची वेळ, जा. आता देवाचं म्हणणं ऐकायला पाहिजे म्हणून नारद मुनी तिथून निघाले, राजवाड्यात पोहोचले. पण कोणाला दिसू नये म्हणून चोर पावलांनी नुकत्याच जन्मलेल्या राजपुत्राजवळ गेले आणि गेल्याबरोबर त्या राजपुत्राच्या कानामध्ये विचारलं, बाळा संत संघाचं महत्व काय? आणि नुकताच जन्मलेला राजकुमार बोलायला लागला, म्हणाला, ब्रह्मर्षी नारद मुनी, अहो संत संघाचं महत्व विचारताय, मी जेव्हा किड्याच्या जन्मात होतो तेव्हा तुम्ही मला भेटलात आणि तुमच्यामुळे माझी किड्याच्या जन्मातून मुक्ती झाली आणि मी चिमणीच्या रूपात जन्मलो. जेव्हा तुम्ही मला परत चिमणीच्या रूपात भेटलात तेव्हा माझी परत मुक्ती झाली, मी गाईच्या रूपात जन्मलो आणि तिथे परत एकदा मला तुमचा सहवास मिळाला, संतांचा सहवास मिळाला ना. आणि बघा तीन जन्मामध्ये मला संतांचा सहवास मिळाला म्हणून चौथा जन्म मला एका राजाच्या पोटी जन्माला आला. हेच संत संघाचं महत्व. तात्पर्य काय भाविक या गोष्टीचं की संतांच्या संगतीमध्ये एवढं पुण्य ते सहजासहजी कोणालाच मिळू शकत नाही. आणि ते पुण्य तुम्हाला मला साठवायचंय, कारण हे पुण्य घेणं सुद्धा एवढं सोपं नाहीये, त्यासाठी सुद्धा माणूस भाग्यवान असावा लागतो. आणि म्हणून आपल्या गावामध्ये जो संत संघ चालू झालेला आहे तो संत संघ कोणी कधीच चुकवायचा नाही. त्या संत संघाला आल्यानंतर आपल्या जीवनामध्ये प्रगती होणार आहे. तुम्ही म्हणाल कशाची ताई, पैशाची का? पैशाची होईल का नाही सांगू शकत नाही.
पण बाकीच्या सगळ्या विचारांची तुमच्या घरामधल्या तुमच्या मुलांच्या संस्कारापासून ते तुमच्या घरातल्या छोट्या बाळांच्या विचारांपर्यंत बदल होणार, एवढी ताकद गुरुमाऊलींच्या संत संघामध्ये झाली. आणि म्हणून संत संघाला येताना कधीच एकटं यायचं नाही. मग तुम्ही म्हणाल कोणाला आणायचं? छोट्या मुलांना आपल्या सोबत संत संघाला घेऊन यायचे. का का आणलं पाहिजे छोट्या मुलांना सोबत?
गुरुचरणी ठेविता भाव, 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 गुरु.